नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह वन हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या योगिक पालकत्व परिषदेनं पालकत्वात योग्य तत्त्वे एकत्रित करण्याचे फायदे शोधण्यासाठी तज्ज्ञ आणि पालकांना एकत्र आणले. मुख्य कार्यकारी अधिकारी श्री सुबोध तिवारी यांनी उद्घाटन भाषण दिले आणि सर्व पाहुण्यांचं स्वागत केलं. या परिषदेचे उद्दिष्ट सजग पालकत्व, भावनिक बुद्धिमत्ता आणि समग्र बालविकासाला प्रोत्साहन देणं होतं. तज्ज्ञ पॅनलच्या सदस्या श्रीमती श्रद्धा सरदेसाई, शिक्षणतज्ज्ञ, श्रीमती अनिंदिता गर्ग, पालन प्रशिक्षक, डॉक्टर प्रसिदा मेमन, मानसशास्त्र योगतज्ञ आणि श्री निशांत जैन, मॉडरेटर यांनी योगिक पालकत्वाबद्दल अंतर्दृष्टी सामायिक केली. पालक मुलाच्या संबंधावर आणि बाल विकासावर त्याचा सकारात्मक परिणाम अधोरेखित केला. श्रीमती संध्या दीक्षित, योगाचार्य यांच्या संवादात्मक सत्रे आणि कार्यशाळांनी पालकांना सजगता, आत्मजागरूकता आणि भावनिक नियमन विकसित करण्यासाठी व्यावहारिक साधने प्रदान केली. परिषदेत पालकत्वात स्वकाळजी, ताण व्यवस्थापन आणि जाणीवपूर्वक संवादाचे महत्त्व अधोरेखित केले. योगिक पालकत्व परिषद ही केबीएनच्या सर्वांगीण शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी आणि शाळेला योगमय शाळा बनवण्याच्या चालू प्रयत्नांचा एक भाग आहे. महाराष्ट्र लाईव्ह साठी sachin shinde, Maval. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.